जाहुले तालुका सुरगाणा येथे प्रथमच नाथपंथींचा भव्य मेळावा संपन्न. अखिल भारतीय नाथपंथी भव्य मेळाव्याचे आयोजन जाहुले तालुका सुरगाणा येथे गुरुवर्य देविदास महाराज गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये नाथपंथी देवकाठी व पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणूकसाठी दिंडोरी पेठ, सुरगाणा, कळवण, गुजरात राज्यातील नाथपंथींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. सप्तशृंगी मंदिरापासून ते सुकतळे व जाहुले गावातून आदिवासी नृत्य व बँड पथकाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी नाशिकचे टायगर ग्रुप यांनी मोलाचे सहकार्य दिले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरगाणा तालुका अध्यक्ष राजू पवार यांनी मार्गदर्शन केले. जाहुले गावचे सरपंच अनुसयाताई भोये, दामू गवळी, युवराज गायकवाड, जयराम गायकवाड, युवराज लोखंडे, सीताराम जाधव, पुंडलिक भोये, प्रशांत काळे, अर्जुन काळे आदी उपस्थित होते. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी युवराज गायकवाड, हिरामण गवळी, दिगंबर कुरकुटे, राजीव मोहोळ, रोहित गहिले, दशरथ शौरे, दौलत महाले, पांडुरंग महाले, रोशन राऊत, योगीराज पवार व जाहुले ग्रामपंचायत व सुखतळे नाथपंथीने आदी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
10 वर्षापूर्वी जो माझा स्वप्न होता तो हे जाहुले गावात आज हे साधक साधू संतच्या आशीर्वादाने हा कार्य आज पार पडलेला आहे.
आदेश. मी नाथपंथी दामू गवळी. आम्ही अखिल भारतीय नाथपंथी मेळावा देवीदास बाबा, तर आम्ही 10 वर्षापासून प्रयत्न करीत आहोत. तर नाथबाबाच्या कृपेने चालू वर्षी योगायोगानं करोनावरती मात करून हा नाथपंथी मेळावा आम्ही सन 2023 या वर्षात साजरा करत आहोत आणि त्या मेळाव्यासाठी बहुत संख्येने उपस्थित राहून ह्या नाथ भक्तांनी व गुरुवर्य देवीदास बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने हा कार्यक्रम सुरळीत पार पडलेला आहे.
काय नाव आपलं?
राजू पवार, सुरगाणा राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष.
कुठं आले होते आता?
इथे अखिल भारतीय नाथपंथी मेळाव्याचे आज सुरगाणा तालुक्यामध्ये जाहुले या गावी प्रथमतः आमच्या तालुक्यामध्ये अखिल भारतीय नाथपंथी मेळावा देवीदास बाबा गायकवाड यांच्या माध्यमातून होतोय. तर मला वाटतं हा समाज प्रबोधनाचं एक कार्य चांगलं आहे. असे कार्य तालुक्यामध्ये घडले पाहिजे की जे समाजामध्ये जे काही चांगले बदल झाले पाहिजे, म्हणून ह्या सर्व संयोजक असतील, आयोजक असतील, हे सर्व आयोजकांचे मी सुरगाणा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी सगळ्यांचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की हे चांगले सर्वांनी कार्य केले पाहिजे. या कार्यक्रमाला खरं म्हणजे आमदार नितीन भाऊ पवार हे यांना निमंत्रित केले होते, पण त्यांच्या काही काही कारणास्तव त्यांना यायला जमलं नाही, म्हणून मी त्यांच्या वतीने मी या ठिकाणी या कार्यक्रमाला आलो. धन्यवाद.
महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलसाठी कळवण तालुका प्रतिनिधी भगवान खरे, कळवण.